अहमदनगरमध्ये दोन गटात हाणामारी झाली असून महिलांना देखील शिवीगाळ करत मारहाण झाल्याची घटना घडली असून या प्रकरणी 12 ते 15 जणांवर परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले. तर यात बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांच्यासह 15 ते 20 जणांवरही गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अहमदनगर शहरातील रामवाडी परिसरात लक्ष्मी माता मंदिराजवळ रात्रीच्या सुमारास दोन गटात तुफान हाणामारी झाली. यावेळी युवकांचं भांडण मिटवण्यासाठी गेलेल्या दोन्ही गटातील मुली आणि महिलांना देखील शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. या प्रकरणी दोन्ही गटांच्या महिलांनी दिलेल्या परस्पर विरोधी फिर्यादीवरून तोफखाना पोलिसांनी 12 ते 15 जणांवर गुन्हे दाखल केले. एका गटाच्या युवतीने दिलेल्या फिर्यादीवरून तैबुद्दीन, फरदीन, अरबाज, सोहेल यांच्यासह 3 अनोळखी इसमांवर कलम 323, 504, 506, 143, 147, 149 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी युवती ही तिच्या शेजारणीसोबत सार्वजनिक शौचालयाकडून घरी जात असताना या आरोपींनी तिला रस्त्यात अडवलं आणि शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर या परिसरात राहायचं असेल तर नीट राहा, नाहीतर तुम्हाला येथून हकलून लावू अशी धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय. तर दुसऱ्या गटाच्या महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून सनी चखाले, त्याचा भाऊ विशाल चखाले, स्वप्नील ससाणे आणि अनोळखी 5 इसम सर्व राहणार रामवाडी यांच्या विरुद्ध कलम 323, 504, 506, 143, 147 आणि 149 कलमान्वये गुन्हा दाखल झालाय. फिर्यादीचा मुलगा आणि सनी चखाले यांच्यात भांडण सुरू असताना ते मिटवण्यासाठी फिर्यादी आणि तिची नणंद या गेल्या असता आरोपींनी त्यांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. अहमदनगर शहरातील रामवाडी परिसरात दोन गटात हाणामारी झाल्याची घटना घडल्यानंतर रात्रीच्या सुमारास बजरंग दलाचे शहर संयोजक कुणाल भंडारी याच्यासह 15 ते 20 युवकांनी या परिसरात मोटरसायकलवर फिरत घोषणाबाजी केली आणि यामुळे सार्वजनिक शांतता भंग झाली. तसेच शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्नही निर्माण झाला. या जमावाने जिल्हाधिकारी यांनी काढलेल्या प्रतिबंधात्मक आदेशाचंही उल्लंघन केलं असल्याची फिर्याद police head constable Tanveer Shaikh यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिली. त्यानुसार कुणाल भंडारीसह 15 ते 20 जणांवरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.